तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता सकाळचे 4 वाजून 54 मिनिटं ह्या ठिकाणी झालेले आहेत आणि तुमचा भाऊ तुमच्यासाठी ह्या ठिकाणी या सकाळच्या प्रसन्न वातावरणात व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो आज आपण चर्चा करणार आहोत एका मायक्रो कॅप स्टॉकबद्दल, ज्याचं नाव आहे BN Rathi Securities Limited. So मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ती एक मायक्रो कॅप कंपनी आहे. जर तुम्हाला माहीत नसेल मायक्रो कॅप कंपनी म्हणजे काय, तर मित्रांनो अशा कंपनीज ज्यांचं मार्केट कॅपिटलायझेशन 100 करोड ते 500 करोडच्या दरम्यान असतं, अशा कंपन्यांना म्हटलं जातं micro cap companies. Okay, so मित्रांनो, कंपनीचा जो क्रायटेरिया असतो तो काय काय असतो ते तर तुम्हाला माहीतच आहे. म्हणजे लार्ज कॅप कंपनी असतात, त्याच्यानंतर असतात मित्रांनो मिड कॅप कंपनीज, त्याच्यानंतर मित्रांनो असतात तुमच्या स्मॉल कॅप कंपनीज आणि त्याच्यानंतर असतात मित्रांनो micro cap companies. Okay, so असा कंपन्यांचा क्रायटेरिया असतो आणि स्मॉल कॅप कंपन्यांपेक्षाही जास्त रिस्की कंपन्या ह्या मायक्रो कॅप कंपनीजना ह्या ठिकाणी मानलं जातं. आता ह्या कंपनीने मित्रांनो काय केलेलं आहे, 1:1चा बोनस डिक्लेअर केलेला आहे. त्याचसोबत मित्रांनो 10:5चा ह्या ठिकाणी काय केलेला आहे, स्प्लिटसुद्धा ह्या ठिकाणी काय केलेला आहे कंपनीने अनाऊन्स केलेला आहे. म्हणजे मित्रांनो आता ह्या ठिकाणी ह्या कंपनीची जी काय मित्रांनो व्हॅल्यू आहे ती ह्या ठिकाणी काय होणार आहे, ड्रॉप होणार आहे. म्हणजे ड्रॉप म्हणजे इन the sense की प्राईजमध्ये ह्याचं काय होईल, व्हॅल्युएशन ड्रॉप होईल. आता मित्रांनो बघा, जर रेकॉर्ड डेटच्या अगोदर तुमच्याकडे ह्या कंपनीचा एक शेअर असेल तर तुम्हाला कशा पद्धतीने स्प्लिट आणि बोनस मिळणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. म्हणजे समजा तुमच्याकडे ह्या कंपनीचा एक शेअर असेल तर बोनस मिळाल्यानंतर त्याचे किती होतील मित्रांनो, 2 शेअर्स होतील. ओके, म्हणजे एकावर एक शेअर तुम्हाला फ्री मिळेल. त्यानंतर मित्रांनो 10:5चा मित्रांनो काय होईल, स्प्लिट होईल. म्हणजे जर तुमच्याकडे एक शेअर असेल मित्रांनो तर स्प्लिटच्या माध्यमातून त्याचे 2 शेअर्स होतील. म्हणजे ह्या ठिकाणी पहिल्यांदाच तुमच्याकडे बोनसच्या माध्यमातून 2 शेअर्स मिळालेले आहेत. त्यात ह्या 2 शेअर्सचे मित्रांनो काय होतील, आणखीन 2 ॲडिशनल शेअर्स होतील. म्हणजे टोटल तुमच्याकडे शेअर्सची संख्या होईल मित्रांनो 4. म्हणजे जर तुमच्याकडे एक शेअर असेल तर रेकॉर्ड डेटनंतर तुमच्याकडे आता काय असणार आहेत मित्रांनो, 4 शेअर्स ह्या ठिकाणी असणार आहेत. अर्थातच व्हॅल्युएशनसुद्धा ॲडजस्ट होणार आहे. आता ते व्हॅल्युएशन किती ॲडजस्ट होईल, सो माझ्या मते मित्रांनो मी कॅल्क्युलेशन करून ठेवलेलं आहे, 60 रुपये ह्या ठिकाणी स्टॉकचं व्हॅल्युएशन ह्या ठिकाणी राहणार आहे. म्हणजे प्राईसच्या अनुषंगाने मी म्हणतोय. ओके, व्हॅल्यूमध्ये ड्रॉप होणार नाही आहे मित्रांनो. ओके, स्टॉकच्या व्हॅल्यूमध्ये काही ड्रॉप येणार नाही आहे, फक्त स्टॉकच्या प्राईसमध्ये ड्रॉप येणार आहे, कारण स्टॉक स्प्लिट होणार आहे आणि त्यानंतर बोनस मिळणार आहे. सो लिक्विडिटी वाढल्यानंतर आणखी स्टॉकचं प्राईस ह्या ठिकाणी वाढू शकतं असं सध्या तरी निदर्शनास येतं आहे. आता मित्रांनो लॉंग टर्ममधले रिटर्न्स तुम्ही बघू शकता, 8296% रिटर्न्स आहेत मित्रांनो 2004 पासून. म्हणजे 20 वर्षामध्ये मित्रांनो तुमचे जे काही पैसे आहेत ते कंपनीने ऑलमोस्ट 80 पट ह्या ठिकाणी केलेले आहेत. म्हणजे जर तुम्ही सपोज करा ह्या ठिकाणी ह्या स्टॉकमध्ये 10,000 रुपये गुंतवले असते तर आज ते किती झाले असते, एक साधारणतः 8 लाख रुपये ह्या ठिकाणी झाले असते. अशा अनुषंगाने तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, समजू शकता. 5 वर्षातले रिटर्न 1500% आहेत. एका वर्षामध्ये 138% रिटर्न, 6 महिन्यामध्ये 47% आणि एका महिन्यामध्ये 28% पॉझिटिव्ह रिटर्न्स ह्या ठिकाणी पाहायला मिळाले आहेत. अर्थातच आता मार्केट सध्या मित्रांनो ड्रॉप होत आहे. सो गेल्या 5 दिवसांमध्ये हा साईडवेज परफॉर्म करत होता आणि काल इंट्राडेमध्ये 3.5% मंदी आपल्याला ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली आहे. आता एक कंपनी नेमकं काय करते ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सो कंपनी मित्रांनो काय आहे, स्टॉक मार्केटमध्ये एक ब्रोकरचं काम ह्या ठिकाणी करते. सायमल्टेनियसली मित्रांनो डिपॉझिटरी ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्यासुद्धा परफॉर्म करते. म्हणजे काय, ज्या पद्धतीने एंजल ब्रोकिंग, अपस्टॉक, झिरोधा ह्यांसारख्या कंपन्या काम करत आहेत त्याचप्रकारे ही कंपनीसुद्धा काम करते स्टॉक ब्रोकिंगचं. आणि सायमल्टेनियसली मित्रांनो जे काही तुमचे फिजिकल शेअर्स असतील, जे तुमच्या आजोबांनी किंवा पंजोबांनी घेतले असतील त्या काळामध्ये, ओके, सो अशा पद्धतीचे फिजिकल शेअर्स डिमटेरियलाइज करून तुमच्या डीमॅटमध्ये ट्रान्सफर करण्याचं काम ही कंपनी करते. किंवा तुमच्याकडे सपोज करा काही शेअर्स असतील तर ते शेअर्स ट्रान्सफर करण्याचं कामसुद्धा ह्या ठिकाणी कंपनी करते. म्हणजे ह्या डिपॉझिटरी ॲक्टिव्हिटीज झाल्या. ओके, तुमचे शेअर ट्रान्सफर करणे, ते डिमटेरियलाइज करणे, ओके, किंवा जे अनलिस्टेड शेअर्स आहेत ते मित्रांनो डीमॅटला ट्रान्सफर करणे, अशा पद्धतीची कामं, डिपॉझिटरीची कामंसुद्धा कंपनी करते. आता कंपनीचं व्हॅल्युएशन खूप चांगलं आहे ह्या ठिकाणी मित्रांनो, कारण तुम्ही जर बघितले फंडामेंटल्स अत्यंत उत्तम आहेत. जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलं तर आत्ता 67 रुपये बुक व्हॅल्यू आणि 243 रुपये करंट प्राईस आहे. म्हणजे स्टॉक ऑलमोस्ट 4 पटीने महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षा. तो बुक व्हॅल्यूच्या अनुषंगाने थोडासा महाग स्टॉक ह्या ठिकाणी वाटतोय. पीईचा विचार केला तर तो रिझनेबल आहे, 20चा पी आहे. म्हणजे ह्या ठिकाणी तुम्हाला व्हॅल्युएशन पीईच्या अनुषंगाने चांगलं मिळतं आहे. आणि रिटर्न्स बघितला तर 28% आणि 19% अनुक्रमे रिटर्न्स या ठिकाणी आहेत, म्हणजेच रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटी. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचे रिटर्न्स कंपनीने दिलेले आहेत. आणि मुख्य म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, कंपनीवरती जे कर्ज आहे ते शून्य आहे. म्हणजे कंपनीवर एका रुपयाचं सुद्धा या ठिकाणी कर्ज नाही आहे. ती मला एक सगळ्यात चांगली गोष्ट वाटली. आणि रिझर्व्सचा जर विचार केला मित्रांनो, कंपनीकडे हेल्दी रिझर्व्हसुद्धा या ठिकाणी आहेत. आता रिझर्व्स किती आहेत कंपनीकडे मित्रांनो, तुम्ही बघू शकता, मी खाली जाऊन तुम्हाला सांगतो. रिझर्व्स आहेत मित्रांनो 59 करोड रुपयांचे रिझर्व्स कंपनीकडे आहेत. ओके, सो अर्थातच शून्य कर्ज आणि 59 कोटींचे रिझर्व्स, अत्यंत चांगलं ह्या ठिकाणी बॅलन्स शीट ह्यांनी मेंटेन केलेलं आहे. सो ह्या स्टॉकमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे का? सो डेफिनेटली तुम्ही ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता, पण इमिडिएटली इन्व्हेस्टमेंट करू नका. त्याचं कारण काय आहे? कारण बघा, स्टॉकचे आता ज्यावेळेला स्प्लिट किंवा बोनस ह्या ठिकाणी मिळेल त्यावेळेला स्टॉकचं व्हॅल्युएशन ड्रॉप व्हायला सुरुवात होते बऱ्याचशाच वेळेला. ओके, जनरली म्हणजे असं गरजेचं नाही आहे, पण बऱ्याचशाच वेळेला स्टॉकचं व्हॅल्युएशन ड्रॉप व्हायला सुरुवात होते. सो माझ्या मते काय होणार आहे, ज्यावेळेला स्टॉकचं व्हॅल्युएशन ड्रॉप होणार आहे त्यावेळेला स्प्लिट बोनस मिळाल्यानंतर स्टॉकचं व्हॅल्युएशन 60 रुपयाच्या आसपास होईल, 55 किंवा 60 रुपयाच्या आसपास होईल. त्यावेळेला पुन्हा एकदा स्टॉक एक 10 ते 15% डाऊन साईडला हा स्टॉक जाऊ शकतो किंवा कदाचित 20% सुद्धा जाऊ शकतो. कारण ब्लू चिप स्टॉकसुद्धा मित्रांनो रिलायन्ससारखे स्टॉक बोनस स्प्लिट मिळाल्यानंतर 20-20% खाली गेलेले आहेत पास्टमध्ये. ओके, सो ह्या ठिकाणी हा स्टॉकसुद्धा मित्रांनो एक 20-20 15% ह्या ठिकाणी घसरण दाखवू शकतो, तेव्हा तुम्ही ह्या ठिकाणी बाईंग करायला सुरुवात करू शकता. हां, पण अगेन एक गोष्ट लक्षात ठेवा, फंडामेंटल्स उत्तम आहेत पण कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज ह्या ठिकाणी बिलकुल नाही आहे. म्हणजे का, आता ह्या ठिकाणी ह्या कंपनीला मित्रांनो खूप मोठ्या मोठ्या कंपनी कॉम्पिटिशन देत आहेत. म्हणजे तुमचं ह्या ठिकाणी ICICI securities असेल, SBI securities असेल, मी ह्या ठिकाणी नावच लिहितो म्हणजे तुम्हाला कळेल, SBI securities असेल, ICICI securities असेल, ओके. त्यानंतर मित्रांनो तुमचं एंजल असेल, ओके, एंजल ब्रोकिंग आहे, त्यानंतर मित्रांनो झिरोधा आहे, ओके. अशा मित्रांनो बऱ्याचशाच कंपन्या आहेत. म्हणजे माझ्या मते इंडियामध्ये सध्या 100पेक्षा जास्त ब्रोकर्स आहेत. ओके, सो यांना कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज नाही आहे, त्यामुळे हा एक मोठा धोका यांच्यासाठी असू शकतो. त्यामुळे जर इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर छोटीशी अमाऊंट इन्व्हेस्ट करा, जास्त अमाऊंट ह्यामध्ये इन्व्हेस्ट करू नका. ओके, ज्यावेळेला कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज चांगला आहे, फंडामेंटल्स चांगले आहेत, ओके, त्यावेळेला आपण जास्त अमाऊंट इन्व्हेस्ट करू शकतो, पण ह्या ठिकाणी थोडीशीच अमाऊंट इन्व्हेस्ट करा असं मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगेन.
ओके, तेही स्प्लिट झाल्यानंतर बोनस मिळाल्यानंतर ज्यावेळेस स्टॉकचं व्हॅल्युएशन 10, 15, 20% पडेल तेव्हा, ओके, इमिडिएटली नाही. सो आशा करतो मित्रांनो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो मी पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.